नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मोखाडा शहरात दहीहंडी उत्सव साजरा. पालघर जिल्ह्याच्या मोखाडा तालुक्यात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. जरी वेगवेगळ्या पक्षाने आपली वैयक्तिक दहीहंडी बांधली असली तरी प्रत्येक दहीहंडीमध्ये सर्व पक्षीय नेत्यांनी हजेरी लावली. मोखाडा नगर अध्यक्ष व जिल्हा परिषद अध्यक्षांच्या हस्ते शिवसेनेच्या दहीहंडीचे बक्षीस गोविंदा पथकाला देण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष भाऊचथे यांच्या अध्यक्षतेखाली 5 ते 6 थरांची दहीहंडी बांधण्यात आली. बीजेपीकडून दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकास तब्बल 11,000 रुपये बक्षीस देण्यात आले. तालुका अध्यक्ष संतोष भाऊचथे, जिल्हा सचिव विठ्ठल भाऊ पाटील, भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य श्री हरिश्चंद्र भुये सर, नरेंद्र पाटील, दिलीप गाटे, स्थानिक पदाधिकारी व तरुण कार्यकर्ते उपस्थित होते. प्राथमिक शाळांमध्ये भगवान श्रीकृष्णाचे गणवेश घालून छोट्या गोविंदांनी बाललीला सादर केली. IndiaNews28 साठी मोखाडा प्रतिनिधी अनवर कुरेशी यांचे रिपोर्ट.